पाकिस्तानात गेलेल्या सुनीता जामगडेला नागपुरात आणण्यात आलेला आहे आणि एलओसी ओलांडून बेकायदेशीरपणे पाकिस्तानात प्रवेश सुनीता जामगडे यांनी केला होता. तसंच याच प्रकरणी सुनीता यांची आता कसून चौकशी होणार आहे.
सुनीता जामगडे नावाची जी महिला होती, she cross the LOC from Kargil district 14 मे रोजी क्रॉस केलं होतं त्यांनी. तर त्यांना अमृतसर पोलिसांकडे पाकिस्तान ऑथॉरिटीजने हँडओव्हर केलं होतं. त्यानंतर आपण त्यांना काल रात्री नागपूर येथे आणलेलं आहे. येथे आणल्यानंतर आपल्याला अमृतसर पोलिसांकडून 0 FIRचे देखील डॉक्युमेंट्स प्राप्त झाले. त्यानुसार आपण FIR, regular FIR Kapilnagar police station माननीय CP सरांच्या मार्गदर्शनात दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्टचे सेक्शन लावण्यात आलेले आहेत आणि रात्रीच आपण महिलेला मॅजिस्ट्रेट यांच्यासमोर हजर करून अटक करण्याची देखील परवानगी घेतलेली आहे.
तर पाहूयात या प्रकरणासंदर्भातली माहिती. 9 मे रोजी नागपूरच्या सुनीता जामगडे या करगिलमध्ये पर्यटनासाठी गेल्या होत्या आणि 36 वर्षीय सुनीताचा 15 वर्षांच्या मुलासह करगिलच्या हॉटेलमध्ये मुक्काम होता. 14 मे रोजी मुलाला हॉटेलमध्ये एकटं सोडून सुनीता यांनी एलओसी पार केली. असं सुनीता एलओसी पार पाकिस्तानी सुरक्षा यंत्रणांच्या ताब्यात सापडल्या आणि 26 मे रोजी पाकिस्तान सुरक्षा यंत्रणांकडून सुनीता BSFच्या ताब्यात पुन्हा सुपूर्त करण्यात आली. तसंच याआधी महिलेकडून दोनदा नियंत्रण रेषा ओलांडण्याचा अयशस्वी प्रयत्न सुद्धा झालेला आहे. सुनीतानं हेरगिरी करत संवेदनशील माहिती पुरवली का ही शक्यता त्यांच्या चौकशी दरम्यान या प्रकरणाच्या तपासादरम्यान करण्यात येणार आहे. आणि इंटरनेटद्वारे ओळख झालेल्या पादरीला भेटण्यासाठी त्या गेल्या होत्या का ही सुद्धा चौकशी पडताळून पाहता येणार आहे. आणि 9 मे रोजी नागपूरच्या रहिवासी असलेल्या सुनीता या काश्मीरला गेल्या होत्या.